आपण आखाड स्पेशल गुळाच्या कापण्या कशा करणार आहोत हे बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. आपण दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर विलायची बारीक वाटून घेतली आहे, चवीपुरतं मीठ, खसखस आणि गूळ. आता आपण ह्यामध्ये फक्त एक ग्लास पाणी टाकणार आहे आणि ह्या गुळाचं पूर्ण पाणी करून घेणार आहे. त्यामध्ये चवीपुरतं मीठ, कुठलाही गोड पदार्थ असू द्या त्यामध्ये मीठ हे थोडं का होईना टाकायचंच. ह्याच्यात आपण पूर्ण हे वितळून घेणार आहे ह्या पाण्यामध्ये. आता बघा आपण हा गूळ पूर्णपणे असा पाण्यामध्ये वितळून घेतला आहे. आता ह्यामध्ये जेवढं पीठ मावेल तेवढंच पीठ मळून घ्यायचं आहे, एक्स्ट्रा पाणी आपण वापरायचं नाही आहे. आता मी दोन वाटी पीठ घेतलं होतं, कमी जास्त जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही थोडंसं पीठ अजून वाढवू शकता, पण पाणी नाही घ्यायचं आहे दुसरं. ह्याच पिठामध्ये जेवढं बसेल तेवढंच पाण्याचा वापर करायचा आहे आपण. तर बघा मला अजून थोडंसं पीठ लागतंय, म्हणजे कमीत कमी मी अजून अर्धी वाटी पीठ ॲड करणार आहे एक वाटी गुळाला. आता अशा प्रकारे बघा आपण मऊसूत असं जसं आपण कणिक मळतो पोळीसाठी त्या प्रकारे आपण आता हे मळून घेतलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये विलायचीची जी पूड केली होती ती ॲड करू. ती तुम्ही आधी पाण्यामध्ये जरी टाकली तरी चालेल किंवा जर वरतून टाकली तरी चालेल, असं काही नाही त्यामध्ये. आपल्याला फक्त त्याचा स्वाद येण्याची कारण आहे. ह्याला व्यवस्थित एक हात घेऊन आता आपण मळून घेऊया. आता आपण ह्याचे दोन गोळे करून घेऊया एवढे. हे पहा अशा प्रकारे आपण एक पिठाचा गोळा करून घेतलेला आहे. आपण त्याला पीठ लावून घेतलेलं आहे गव्हाचं. आता आपण ते लाटून घेऊया. जास्त पातळ नाही लाटायचे आपल्याला, जरा जाडसरच ठेवायचे. आता आपण अशा साईजमध्ये आपली हे पहा लाटून घेतले एवढ्या साईजमध्ये. आता आपण ह्यामध्ये खसखस टाकून घेऊया. खसखस वरतून टाकायची आहे आणि जेव्हा खसखस टाकताल तेव्हा त्यावर परत एकदा आपलं लाटणं फिरवायचं आहे की जेणेकरून ते चिपकून जाईल. आता तुम्हाला पाहिजे त्या प्रमाणामध्ये तुम्ही आकार करू शकता. हे पहा बारीक मोठे मीडियम प्रमाणातच करायचे, जास्त बारीक पण नाही आणि जास्त मोठे पण नाही. ते खायलाही छान लागतात आणि मुलांना आवडतात. आणि हे आठ ते दहा दिवस आरामात राहू शकतात. तुम्ही हे मुलांना डब्यामध्ये पण देऊ शकता स्नॅक्स म्हणून. तर हे तिरकं घ्यायचंय. हे पहा हे पहा, अशा प्रकारे आपल्या ह्या गुळाच्या कापण्या किती व्यवस्थित निघाल्या आहेत बघू शकता तुम्ही. आपलं तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे, त्यामध्ये आता आपण एक एक सोडून देऊया. एकदम सोडायचं नाही कारण की ते चिटकून जातात. आता तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित आपले हे असे फुगून वर आलेले आहेत. आता पूर्ण टर्म फुगलेले आहेत, तरी आपण त्यात खाण्याचा सोडा काहीही वापरलेला नाही. मला खाण्याचा सोडा हा बिलकुल आवडत नाही, मी भज्यांमध्ये सुद्धा कधीच वापरत नाही. त्याच्याने तेल फक्त शोषून घेतं आणि ती भजी थोड्या वेळाने खातात. जेव्हा तुम्ही घेतात खायला, कमीत कमी दहा पंधरा मिनिटांनी जरी खायला घेतली सोडा टाकलेली भजी तर ती अशी लिचपिची होतात. त्यामुळे सोडा शक्यतो वापरायचा नाही. आता आपण हे असेच दोन्ही बाजूनी व्यवस्थित ब्राऊन करून घेऊया. आपल्या कापण्या व्यवस्थितपणे ब्राऊन झालेल्या आहेत, आता आपण ते काढून घेऊया. अशा प्रकारे आपल्या आखाड स्पेशल गुळा गुळ आणि गव्हाच्या पिठाच्या कापण्या खाण्यासाठी तयार आहे. बघू शकता तुम्ही किती व्यवस्थित झालेले आहेत आणि पूर्ण व्यवस्थित फुगलेले आहेत, न आपण सोड्याचा वापर करता.